मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा शहरामध्ये देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अमरधाममध्ये आत्ता सध्या आपण उभे आहोत. या ठिकाणी आज तीन अंत्यविधी माझ्या पाठीमागं चालू असलेले आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आज या अंत्यविधीचं चित्रीकरण करण्याचं खास प्रयोजन असं की अंत्यविधीमधून बऱ्याचशा दुःखांकित नागरिकांचे या ठिकाणी फोन आले आणि ही जी अवस्था आहे कृपया आपण ती पाहावी आणि नगरपालिकेला जाग येईल किंवा प्रशासनाला जाग येईल अशा पद्धतीचा आपण एक व्हिडिओ तयार करावा आणि मागणी द्यावी अशा पद्धतीची नागरिकांची मागणी आल्यामुळे आज आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. माझ्या पाठीमागं आपण जो अंत्यविधीसाठीच्या ज्या दोन जाळ्या बघत आहात त्या लोखंडी जाळ्यांपैकी एक जाळी पूर्णतः नामशेष व्हायला आलेली आहे. त्याच्या खालच्या बाजूला कशातरी येथील कर्मचारी लाकडं टाकून तो अंत्यविधी पार पाडतात. दुसऱ्या जाळीचे पाय रिकामे झालेले आहेत, ती जाळी ही कोलमडून पळायला झालेली आहे. त्याचबरोबर येथे केवळ 40,000 लोकसंख्येच्या या गावाला दोनच जाळ्या उपलब्ध असल्याने अशा पद्धतीचे 3-3 4-4 विधी जर एका दिवशी आणि एकाच वेळेस जर आले, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, रात्री रात्रभर पाऊस झालेला आहे, चौथा विधी जर याच्यानंतर कोणाचा आला तर तो या ठिकाणी होऊ शकत नाही आणि मग अशा वेळेस त्या नागरिकांची होणारी गैरसोय आणि इतकी श्रीमंत आणि नावाजलेली नगर परिषद असताना अशा पद्धतीची गैरसोयीला नागरिकांना सामोरे जाणं तशा अर्थाने आमच्यासाठी मोठी नामुष्कीची बाब या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागे या अंत्यविधीच्या ठिकाणी जे स्ट्रक्चर आता आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात त्याचं चित्रीकरण मी आपल्याला घेतलेलं आहे की अंत्यविधीच्या या जाळ्यांच्या बरोबर वर पूर्णतः ते रिकामं झालेलं आहे, त्याला वरती कोणत्याही प्रकारचा कव्हर राहिलेला नाही, याचा स्लॅब पडायला झालेला आहे. शिवाय ही जी बिल्डिंग आहे अंत्यविधीच्या वरच्या बाजूची तिचे पायही या ठिकाणी मोडकळीस आले. ते पायाला कुठेतरी कॉन्क्रीटचे पिलर करून त्याला कॉन्क्रीटचा आधार देऊन ते पायसुद्धा या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगरपालिकेने केलेला आहे. या निमित्ताने नागरिकांची मागणी आहे की पावसाळ्याचे दिवस आहे, नगरपालिकेची दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे. आत्ता आपण सध्या 40,000च्या पुढे आकडा आपल्या गेलेला आहे आणि अंत्यविधीसाठी फक्त दोन जाळ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत, तर त्या जाळ्या या ठिकाणी वाढवून घेणं गरजेचं आहे. पुन्हा हे छत आहे हे नवीन करणं गरजेचं आहे, याचं रुंदीकरण करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तात्काळ या ठिकाणी नगरपालिकेने नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्याची नागरिकांची मागणी या निमित्ताने मी या व्हिडिओच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निदर्शनास आणून देतो. नगरपालिकेच्या प्रशासकांनी, प्रशासकीय अध्यक्ष प्रांत साहेब आहेत, त्याचबरोबर मुख्याधिकारी साहेब आहेत, यांनी यासाठी उपलब्ध असलेल्या जिल्हाधिकारी साहेबांच्या खास निधीमधून जो तात्काळ या ठिकाणी आपण मागणी दिल्यास उपलब्ध होतो त्यातनं लवकरात लवकर आपण या अंत्यविधीचं ठिकाण हे अद्ययावत असं या ठिकाणी बनवावं. पुन्हा पूर्व गतवैभव या अंत्यविधीच्या ठिकाणाला आपण या ठिकाणी प्राप्त करून द्यावं, अशा पद्धतीची या निमित्ताने विनंती करतो की जेणेकरून नागरिकांची होणारी गैरसोय या ठिकाणी टळणार आहे. मुख्याधिकारी आणि प्रांत साहेबांनी याचा सहानुभूतीपूर्वक तात्काळ विचार करावा आणि देवळालीच्या नागरिकांना ही सुविधा आपण उपलब्ध करून द्यावी, अशा पद्धतीची मी येथील हे जे काही 3 अंत्यविधी आज झालेले आहेत तर त्यांच्या दुःखांकित परिवारांच्या वतीने आणि तमाम देवळालीकरांच्या वतीनं मी नम्रपूर्वक विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. धन्यवाद.
देवळाली प्रवरा गावची लोकसंख्या 40,000 असून अंत्यविधीसाठी सुविधा अजिबात नाही आहेत. आता पावसाळ्याचे दिवस असून ब्रॅकेटची कमतरता, काही विधी खाली करू राहिलेत. देवळाली प्रवरा प्रशासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन पालिकेला सुसज्ज स्मशानभूमी तयार करण्यात यावी.